हॅलो.
नमस्कार.
हां नमस्कार, बोला.
पत्रकार संतोष बिचुकले बोलतोय, धनगर आरक्षण कृती समिती सचिव, महाराष्ट्र राज्याचा.
नमस्कार नमस्कार सर.
हां, त्या परवा आपल्याकडं आपल्या हाती ते मेंढपाळ खरातांवरती ते हल्ला आणि चोरीचा प्रकार झालाय.
बरोबर बरोबर, हो सर, सर हां बरोबर,
हा, त्या संदर्भात जरा सहकार्य करा. महाराष्ट्रात मेंढपाळांवरती खूप सारे हल्ले होत आहेत.
येस येस,
म्हणजे पावसाळा चालू झाले की हे प्रकाराचं खूप मोठ्या प्रमाणात वाढतात.
बरोबर आहे बरोबर आहे, हो
आता मी स्वतःही मेंढपाळांसाठी खूप काम करतो.
बरोबर बरोबर आहे सर,
ते तुमच्या हद्दीतलं आता मला फोटो पाठवले त्यांनी फक्त.
बरोबर सर. आपल्या आहे ना, आपल्या दोन टीम बाहेर आहेत, डायरेक्ट जिल्ह्याबाहेर जेवढा शोध घेते ना आपल्या जिल्ह्याबाहेर आहेत, दोन टीम पाठवले, जसं दोन अधिकारी आणि दोन टीम कर्मचारी आहेत आपले, 4-4 5-5 कर्मचारी आहेत.
हां, ओके. हां हां,
त्यांच्या लोकेशनवरच आहे. आपण डम डाटा काढलेला आहे, CDR काढलेला आहे त्या जागेचा.
ओके.
हो 100% आपलं अजून आरोपी अटक नाही भेटलेले नाही आपल्याला, हे आमचं फेल्युअर आहे.
हां हां, हो हो, हां,
पण जर भेटले आरोपी तो त्यांचा शेवटचा गुन्हा राहील, मी तुम्हाला शब्द देतो.
100% साहेब. आणि
त्याच्यानंतर ते गुन्हा करण्याच्या लायकीचे ठेवणार नाही मी.
100% 100%. आणि मेंढपाळांनाही काही सहकार्य लागेल तेवढं करा.
हो
म्हणजे आमच्याकडून म्हणजे सहकार्य म्हणजे काय की आरोपींना तात्काळ जास्तीत जास्त अटक करून त्यांचे काय मुद्देमाल गेले असेल ते त्यांना मिळवून देण्याचा प्रयत्न करा सर.
100%. हो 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 हो. आणि मी वैयक्तिक माझा स्वतःचा नंबर दिलेला आहे त्यांना, काही त्रास झाला कोणाला काही तुम्हाला डाऊट असला तत्काळ फोन करा.
हो हो, ठीक आहे ठीक आहे सर.
वैयक्तिक दिलेलं आहे सगळ्यांना, जे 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 आहेत ना आपले ते 3-4 जण 5-6 जण सगळ्यांना दिलेलं आहे.
ओके ओके. हो हो, 3-4 फॅमिली आहे त्याच्यात.
आणि त्यांना बोला साहेब किती पोलाइटली, त्यांना पोलिसांकडून 100% सहकार्य आहे.
हां, हो, हां. नाही नाही, सहकार्य राहू द्या, त्यासाठीच कॉल कर.
हो हो हो. आणि आमची गाडी आहे ना तिथं त्यांच्या स्पॉटला रोज पाठवतो आम्ही नाईटला.
हां, Okay okay. नाही बोलले मला मागाशी.
त्यांना काही भ्यायचं, हां
हां, मागाशी गाडी येली म्हटले, काल आले, आज साहेबांनी पाठवले होते.
हो, भ्यायचे काहीच कारण नाही, भ्यायचं काही कारण नाही.
हां, हो हो हो, राहू द्या साहेब तेवढं सहकार्य.
हो 100% तुम्ही बिनफिकीर राहा.
हो, ओके ओके, धन्यवाद साहेब.
हो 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 हो.